लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जेतवन धम्म संस्कार केंद्र तेलवाडी तालुका पैठण येथे दोन मे ते बारा मे दोन हजार पंचवीस पर्यंत दहा दिवस श्रामणेर भिक्खू संघाने शिबिराचे आयोजन करून दुसरी धम्म परिषद बारा मे सोमवार रोजी बुद्ध जयंतीचा महामेळावा बुद्ध पौर्णिमेच्या मंगलदिनी संपन्न झाला. पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून पूज्य भंते शाक्यपुत्र राहुल यांच्या प्रमुख उपस्थितीत बौद्ध भिक्खूच्या उपस्थितीत श्रामणेर भिक्खू संघ प्रवचन आणि भोजनदानाचे आयोजन करण्यात आले. पूज्य भंते शाक्यपुत्र राहुल यांनी बाहेर गावातील दूरवरून आलेले तथा पैठण छत्रपती संभाजीनगरच्या मान्यवरांना उपस्थित बौद्ध अनुयायांना उपदेशित केले की ज्या प्रकारे भगवान बुद्धांनी सात वर्षाचा मुलगा राहुलला धम्माचा वारसा दिला, चिवर दिले, त्याचप्रमाणे ही परंपरा लोकांमध्ये राहावी आणि विहार असायला पाहिजे, अशा विहारात आले पाहिजे असे संबोधित केले. शासकीय कर्करोग हॉस्पिटल प्रमुख छत्रपती संभाजीनगरचे प्रमुख डॉक्टर अरविंद गायकवाड यांनी उपस्थितांना फार अप्रतिम मार्गदर्शन केले. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाल अवस्था सहन करून जगामध्ये जे जे श्रेष्ठ आहे ते सर्व आपल्याला दिले आणि त्या श्रेष्ठ असणाऱ्यापैकी एक श्रेष्ठ म्हणजे बौद्ध धम्म आपल्याला दिला. गेल्या अडीच हजार वर्षांपूर्वी भगवान बौद्ध हे आपले सायंटिस्ट पहिले डॉक्टर आहेत. त्यांनी मानवाच्या मनाचे व्यवस्थापन केले असे सांगून सर्व उपस्थितांना जागृत केले. जेतवन संस्कार केंद्राचे कार्याध्यक्ष अरुण बल्लाळ यांनी जागतिक पर्यटन स्थळ संत ज्ञानेश्वर उद्यान पैठण येथे तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती बसवण्यात यावी, कारण बुद्ध हे जगामध्ये आहेत आणि बुद्धाशिवाय जग पुढे जाऊ शकत नाही असे सर्वांना आवाहन केले आणि बुद्ध पौर्णिमेचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. म्हणून सर्व गाव, शहर, तालुका, खेड्यातील उपासक उपासिकांना मंडळांना धन्यवाद दिले. जेतवन धम्म संस्कार केंद्रामध्ये आलेल्या मान्यवरांनीही बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. बुद्ध पौर्णिमेच्या मंगलदिनी लहान थोर पुरुष मंडळी आणि विशेष करून महिला हजारोंच्या संख्येने उपस्थित होत्या. त्यामुळे सुंदर अशा वातावरणाची निर्मिती झाली. बुद्ध जयंतीच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवर उपासिका उपासिकांनी बुद्ध पौर्णिमेचा आनंदोत्सव साजरा करताना फार आनंद झाला. बुद्ध पौर्णिमेला बुद्ध जयंती साजरी करण्यासाठी शासकीय कर्करोग हॉस्पिटल प्रमुख छत्रपती संभाजीनगरचे प्रमुख doctor Arvind Gaikwad, doctor Bharat Sonawane, H O D medical college Sambhajinagar, I B P S Bharti Pune Deepak Sonawane, पैठण शासकीय रुग्णालय डॉक्टर पंडित किल्लारीकर, पैठण तालुक्याचे माजी आमदार संजयजी वाघचौरे, माजी नगराध्यक्ष राजूभाऊ गायकवाड, शालिवाहन नागरी सहकारी पतसंस्था पैठण चेअरमन किशोर चव्हाण, उद्योजक संजय डोंगरे, चनकवाडी तेलवाडी माजी सरपंच गोरख पाटील मोहिते, कृष्णा भंडारे, शांतीलाल गायकवाड बोरुडे, जेतवन धम्मसंस्कार केंद्रचे तेलवाडी सर्व महिला मंडळ आणि भीमरत्न प्रतिष्ठान आदी सर्व मान्यवर उपस्थित होते.
यासाठी त्यांनी ग्रहत्याग केलेला. आणि म्हणून ग्रहत्याग केल्यानंतर बुद्धाला जे जे ज्ञान प्राप्त झालं ते ज्ञान प्राप्त मला जे प्राप्त झालंय ते इतरांना दिलं पाहिजे. म्हणून मग त्यांनी त्यांचे संपूर्ण उर्वरित चाळीस वर्षाचं एकंदरीत आयुष्य जे आहे संबोधी प्राप्तीनंतरचं ते त्यांनी भारतभर पायी फिरून त्यांनी हे सगळं दिलेलं आहे. मित्र हो, मी आजच आमच्या मित्रासोबत येताना सांगितलं की बुद्ध हे त्या काळातले अडीच हजार वर्षापूर्वीचे हे पहिले सायंटिस्ट आहेत, हे पहिले डॉक्टर आहेत. त्यांनी माणसाच्या मनाचं पहिल्या प्रथम व्यवस्थापन केलेलं आहे. माणसाच्या दुःखाचं डॉक्टरकडे तुम्ही जाता, आमच्याकडे येता, आम्ही विचारतो तुम्हाला काय त्रास होतो, तुम्ही सांगता पोट दुखतंय, तुम्ही सांगता जळजळ होते. राहण्यासाठी दहा बाय दहाच्या खोलीशिवाय काही नव्हतं. त्या खोलीमध्ये तो एकटाच महामानव राहत नव्हता, तर त्याच्यातले दहा बारा लोक तिथे राहत होते कुटुंबातले. जगातल्या सर्वोच्च विद्यापीठामध्ये ज्यांनी आठ आठ दहा दहा वर्षाचा जो काही अभ्यासक्रम होता तो दोन वर्षामध्ये केवळ एका पावाच्या तुकड्यावर त्यांनी संपादित केला. आणि मग अशा महामानवानं जगात जे जे श्रेष्ठ आहे, जे जे श्रेष्ठ आहे ते तुम्हा आम्हाला दिलं. आणि त्या श्रेष्ठ असणाऱ्यापैकी एक जो धम्म आहे तो बौद्ध धम्म दिलेला आहे. मला असं वाटतं की याचं याचं आकलन, याची भूमिका आणि याबद्दलची जी काही आपली तळमळ धम्म दिलेला आहे. कसं आहे की भारता जगामध्ये चार धर्म प्रामुख्याने आहेत. ख्रिश्चन, दुसरा इस्लाम, तिसरा हिंदू धर्म आणि चौथा बौद्ध धर्म. तुम्ही जगाच्या बहुतांशी कोणत्याही कॉर्नरला गेलात तर या धर्माला मानणारी जी काही त्यांची उपासक असतील तर हे तुम्हाला.
गावागावात विहारच नाही. आता विहारच नाही तर भंतेजी जातील कुठं? व्यवस्थाच नाही. आणि व्यवस्था इथल्या लोकांनी उभी, म्हणजे औरंगाबाद शहरामध्ये प्रचंड समाज आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. या सर्व समूहाने जर दहा दहा लोकांनी एक एक तालुका दत्तक घेतला, ही जी संख्या आहे पैठण तालुक्यामध्ये आहे, गावखेड्यातली आहे, वस्तीतली आहे, शहरामध्ये आहे, आपला उद्देश हाच आहे की या समूहाला जास्तीत जास्त विहाराची सवय लागावी. या समूहाला आपल्या मुलाला जसं सात वर्षाच्या राहुलला भगवान बुद्धांनी धम्माचा वारसा दिला, चिवर दिलं, ही परंपरा या लोकांमध्ये राहावी म्हणून आपण जास्तीत जास्त शिबिराच्या माध्यमातून आपण दर महिन्याला.
जुनं साहित्य या ठिकाणी आपण सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वांना खुले म्हणजे इथे या ठिकाणी आपण आणणार आहोत आणि एक मोठं असं केंद्र या पैठण पंचकृषीमध्ये आपण स्थापन करणार आहोत. आज आपल्या अजिंठा वेरूळ आपल्या लगत आहे, जागतिक उद्यान आपल्या या ठिकाणी होत आहे. जगामध्ये नोंद घेणारे असे ज्ञानेश्वर उद्यान या ठिकाणी होत आहे. ज्ञानेश्वर उद्या उद्यानमध्ये सुद्धा बुद्धाची मूर्ती या ठिकाणी त्यांनी स्थापन करायला पाहिजे. मी आज या धम्म परिषदेमध्ये आपल्याला सर्वांना आवाहन करतो, कारण बुद्ध हे जगामध्ये आहेत, बुद्ध हे जगामध्ये आहेत आणि जग त्यांच्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. म्हणून बुद्धाची मूर्ती सुद्धा या ज्ञानेश्वर उद्यामध्ये उद्यानामध्ये लागली पाहिजे असा असा आज आपण ठराव घेत आहोत. सर्वांना त्याला मान्यता आहे का? आणि धन्यवाद. आज खरोखरच मला खूप आनंद झालेला आहे. या ठिकाणी आम्ही वेगवेगळे उपक्रम घेतलेले आहे साहेब गेल्या दोन वर्षा.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदुळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.